नमस्कार, मी Dr pooja ghayal आणि तू आदिश्री sumit ghayal. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आम्ही मध आणि ज्येष्ठमध एकत्रपणे खाण्याचे काय फायदे आहेत याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ज्येष्ठमध आणि मध हे एक आयुर्वेदिक औषध आहे. त्याची चव गोड असून आयुर्वेदामध्ये अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी ज्येष्ठमध आणि मध वापरला जातो. हिवाळ्यात सर्दी, खोकला, घसा खवखवणे हे सामान्य आजार आहेत. या समस्यांना तोंड देण्यासाठी लोक अनेक प्रकारचे घरगुती उपाय करतात. या उपचारांपैकी एक अतिशय प्रभावी मानला जाणारा उपाय म्हणजे मध आणि ज्येष्ठमधाचे सेवन. आयुर्वेदामध्ये ज्येष्ठमध आणि मध अनेक रोगांवर रामबाण उपाय असल्याचे सांगितले आहे. हिवाळ्यात मध आणि ज्येष्ठमध खाण्याचे काय फायदे होतात ते आता आपण जाणून घेऊयात. ज्येष्ठमधामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत, जसे की दाहविरोधी, अँटीऑक्सिडंट आणि प्रतिजैविक. त्यासोबतच मधामध्ये जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंटसारखे अनेक पोषक घटक देखील असतात. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल हे गुणधर्म देखील आढळतात, त्यामुळे त्याचे सेवन फायदेशीर मानले जाते. ज्येष्ठमध आणि मधाचे सेवन कशा पद्धतीने करावे? तर पहिलं म्हणजे गरम पाण्यासोबत. गरम पाण्यात मध आणि ज्येष्ठमध मिसळून तुम्ही पिऊ शकता. दुसरं म्हणजे चहाबरोबर, तुम्ही चहामध्ये देखील ज्येष्ठमध टाकून पिऊ शकता. तिसरं म्हणजे मधासोबत, तुम्ही ज्येष्ठमध चघळू शकता किंवा मधात मिसळून देखील खाऊ शकतात. हिवाळ्यात मध आणि ज्येष्ठमध खाण्याचे फायदे म्हणजे घसादुखीला आराम. घसादुखी कमी करण्यासाठी मध आणि ज्येष्ठमध दोन्ही देखील फार गुणकारी आहेत. ज्येष्ठमधामुळे घशाला आराम मिळतो आणि मध जळजळ कमी करते. सर्दी आणि खोकल्यासाठी फायदेशीर. ज्येष्ठमध आणि मधामध्ये असलेल्या अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म खोकला आणि सर्दीची लक्षणे कमी करण्यास मदत करतात. आदू शांत बस. ज्येष्ठमध घशाची जळजळ कमी करते आणि मध कफ पातळ करण्यास आणि बाहेर काढण्यास मदत करते. त्याचबरोबर हे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवते. मध आणि ज्येष्ठमध हे दोन्ही रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. आदू, ज्येष्ठमधामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट शरीराला मुक्त रॅडिकलपासून वाचवतात आणि मधामध्ये असलेले जीवनसत्वे आणि खनिजे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यासाठी मदत करतात. नंतरचा प्रभावी उपाय म्हणजे झोप सुधारते. ज्येष्ठमध आणि मध दोन्ही तणाव कमी करण्यास मदत करतात, त्यामुळे चांगली झोप लागते आणि शरीराला विश्रांती मिळते. त्याचबरोबर पचन सुधारते. मध आणि ज्येष्ठमध दोन्ही पचन सुधारण्यास मदत करतात. त्याचबरोबर ज्येष्ठमध पचन एन्झाईमचे उत्पादन वाढवते आणि मध पचनसंस्थेला पचनक्रिया योग्य करण्यास मदत करतो. हे झाले सगळे मध आणि ज्येष्ठमधाचे अत्यंत प्रभावी उपाय म्हणजे फायदे. तर तुम्ही देखील मध आणि ज्येष्ठमधाचा सेवन करून त्याचे फायदे मिळवून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. अदू, thank you. Bye bye.
Bye bye.